तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगा तपासल्या गेल्या, मात्र या बॅगेत केवळ कपडे होते, त्यामुळे संजय राऊत हे तोंडघशी पडलेले आहेत. संजय राऊत यांनी याबाबत टीका केली होती, आरोप केला होता, या बॅगेत काय आहे ते तपासा असा आरोप होता. मात्र त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगा तपासल्या, या बॅगेत केवळ कपडे सापडलेत, त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांची तपासणी केल्यानंतर मात्र संजय राऊत हे तोंडघशी पडले. तर संजय राऊत यांनी काय आरोप केला होता पाहूया.
Nashik ला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या Nashik मधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला. दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या, त्या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत.
लोणी खाणारी ही माणसं आहेत. मृतांच्या बॅगांमध्ये जो मृतांच्या आत- मृतात्म्यांवरती जी बॅग कव्हर टाकलं जायचं, जी बॅग ठाणे महानगरपालिकेने मी महापौर असताना साडेतीनशे रुपयामध्ये घेतलेली, तीच बॅग सात हजार रुपयामध्ये यांनी घेतलेली आहे. आणि त्या ठेकेदारांकडनं, खिचडीच्या ठेकेदारांकडनं आलेले पैसे यांच्या नातेवाईकांच्या, यांच्या आप्तस्वकीयांच्या अकाउंट्सवर त्याची एंट्री फिरलेली आहे. त्यांनी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्याचा प्रयत्न करू नये.